तर चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर आता नाव तर रोजच ऐकताय तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला, पण जे नवीन जे आपली फॅमिली मेंबरमध्ये आपले म्हणजे फॅमिलीमध्ये जे नवीन ॲड होत चाललेले आहे त्यांच्यासाठी आपलं स्टार्टिंगला सांगावंच लागतंय.
आणि आम्हाला पण छान वाटतं म्हणायला, दुसरा एक तो एक वेगळा भाग आहे, कारण ते म्हणल्याशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही.
तर हा हो तेच तर. तर चला दुपारचे वाजलेले आहेत तीन साडेतीन आणि आता निघालेलो आहोत आम्ही दिंडीकडं. तर दिंडीचं जसं की व्हिडिओ कालचा टाकला, तर त्याच्यानंतर दिंडी म्हणजे जितके पण वारकरी जे असते, म्हणजे वारकरी म्हणजे म्हातारे माणसं एकदम वयस्कर, यंग पण पिढी काही असती, लेडीज जेंट्स सगळे असतात, बिना लग्नाचे मुलं पण असतात. तर मग यांच्या त्यांना दिंडीमध्ये चालताना किंवा तेवढा जो दहा बारा दिवसाचा जो पण काही कालावधी असतो की पंढरपूरपर्यंत पोहोचूसपर्यंत त्यांना म्हणजे काय काय म्हणजे पूर्ण काय कशा कशा गोष्टींमधून त्यांना पुढे जावं लागतं, सामोरे जावं लागतं. किंवा मग आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पहा, हा जो मोठा सण आहे ना हा दिवाळीपेक्षा श्रेष्ठ मी मानत नाही, म्हणजे त्याच्या बरोबरीनेच आहे असं मला म्हणायचंय. कारण की दिवाळी काय आणि हा सण काय वारकऱ्यांसाठी तर आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप मोठा सण म्हणायचं याला. कारण की वर्षातून एकदा मोठी आष ashadiekadashi येते, त्याच्यानंतर एवढे पूर्ण माऊलीचे भक्त पूर्ण म्हणजे पाय पाय चालून तिथपर्यंत एवढा पल्ला गाठतात. लांब दहा बारा दिवस चालायचं म्हणजे काही जोक नाहीये, म्हणजे खरंच खूप.
आणि ते एवढं वय झालेलं असताना काय काय रस्त्यावर आपण जाताना पाहतो अक्षरशः असे वाकलेले आजी आजोबा सुद्धा त्या दिंडीमध्ये मस्त असा एन्जॉय घेत चाललेले असतात.
हा
कधी वरनं पाऊस लागतो, कधी काय कधी काय, ऊन वारा पाऊस काही पाहत नाही, कंटिन्यू विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये चालत राहतात ते. एवढी त्यांना ओढ लागलेली असते विठ्ठलाच्या भक्ताची.
आणि तेवढी ताकद सुद्धा देव देतो. मनापासून एखादी गोष्ट कोणती करायची म्हणलं ना तर ती आपण म्हणतो पॉसिबल नाही, पण ती पॉसिबल होते. केव्हा तर ती मनापासून आपण जेव्हा ठरवतो तेव्हाच ती पॉसिबल होते. तर म्हणलं चला आपल्या व्हिडिओ मार्फत म्हणजे तुम्हाला म्हणजे सगळ्यांना हेच आम्ही हे करतो की आपली जी भारतीय परंपरा आहे, रूढी परंपरा, सण उत्सव, तेच म्हणजे कशा पद्धतीने जे कालबाह्य होत चाललेले आहेत तेच म्हणजे टिकून राहावं हेच मला सांगायचंय. तर आता या दिंडीमध्ये पहा त्यांचं काय कसं काय म्हणलं चला दिंडीचा थोडासा व्हिडिओ घ्यावा, कारण काही ताई सिटीमध्ये असं राहतात तर त्यांना हे गावाकडचे जेवढं पण काही असतं लाईफस्टाईल ते एवढं म्हणजे नाही पाहण्यात येत. तर त्याच्यामुळे बघा ताजा ताजा चारा तिला आणून टाकलाय आणि घास पण आणून टाकलाय दाजींनी. जानकी ताई आमची उद्यापासून मस्तपैकी मनसोक्त डोंगराला जाऊन चारणार आहे आणि तिच्यासाठी आज जागा पण सगळं जंगल विहारचं सेटअप पण सगळं आम्ही साफ केलंय आणि आता उद्यापासून तिला तिथं बांधणार आहे. तर आता दाजी येऊ राहिलेत, आम्हाला म्हणले पाचच मिनिटात मी येतोय आणि तिथं गेटवर येऊन थांबा.
काय ते पाच मिनिटं झाले, पंधरा मिनिटं, आणि आपण तसं केल्यावर
हा हायो <laughs> काय नाही म्हणत ग. हा तुम्ही तुम्ही तर वाट लावल्याशिवाय तुम्हाला तर जमतच नाही ग बाई.
कलवरी बाई आपली, तिला यावंच लागत वाट लावायला.
हा तेवढं आहे. सख्या बहिणी सख्या जावांची कलोरी बर का आमची स्वीटी.
कुठं जायचं असं ती गेट पर्यंत
हा हाय कर.
मला चिप्सचे पुढे, मला चिप्सचे पुढे.
आम्हाला येणारच.
हा चिप्स पॅकेट घेऊ आपण.
कुठं जायचं असलं की ती वाट लावायला येणारच आम्हाला.
हम्म.
मग तिला बाहेर पळायचं असतं का काय, का कधी कधी बाहेर पण पळायचं असतं आणि कधी कधी इथूनच जाती माग, इथून डोकून पाहते मग जाताना.
हम्म.
है ना सुटू, जा आता.
तर हे पहा, कोंबळी गावामध्ये आम्ही आता पोहोचलो. बराच वेळच म्हणजे एक चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतर होतं तिथून इथपर्यंत. तर हे पहा, इथं या गावामध्ये जे गोरखे गुरुजी आहेत ते म्हणजे ह्या दुसऱ्या दिंडीला नेण्यासाठी येत असतात पहा. आणि शहाण्णव सालपासून ही दिंडीची सुरुवात झालेली, बरोबर. आणि तेव्हापासून हे काका सांगतात हे की ही रिक्षा होती आणि ह्या रिक्षा म्हणजे सात माणसांपासून ही दिंडीची सुरुवात झालेली, बरोबर ना? हा, सात माणसांपासून. तर आज चारशे ते पाचशे माणसं म्हणजे या दिंडीमध्ये पायी चालतात याच्यात. आणि दिंडी पण भरपूर मोठी आहे.
म्हणजे रस्त्याने आम्ही आलो इतक्या दिंड्या पाहिल्या, पण सगळ्यात मोठी आपलीच दिंडी पाहिली मी. सगळ्यात मोठी आपली दिंडी पाहिली.
हा, म्हणजे
जवळजवळ पंधरा वीस रथ पाहिले, पंधरा वीस दिंड्या पाहिल्या, पण सगळ्यात मोठी हीच दिंडी आपली केडगावची दिंडी सगळ्यात मोठी,
सदतीस वर्ष सगळ्यात मोठी. आणि हा भैरवनाथ दिंडी सोहळा,
हा.
हा भरपूर. तर महिला बी तितक्याच प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या दिंडीमध्ये आहेत आणि जेंट्स सुद्धा तितक्याच आहेत.
आता हे घ्यायला आलेत का?
एवढी छान प्रकारे सगळे अरेंजमेंट.
घेणार.
त्याच्यानंतर ओरिजिनल फुलं रिक्षाला सुद्धा ओरिजिनल फुलं लावलेली आहेत पहा. आणि बैलांची तर तोडच नाही, इतके मला तर बैल परवा दिवशी सुरुवातीलाच म्हणजे बघितल्या बरोबर म्हणजे नजर लागण अक्षरशः इतके बैल आहेत तीन लाखचे.
हा ना. आपलं
त्यांना सुद्धा म्हणजे तिथं पोहोचल्याच्या नंतर आंघोळ वगैरे घालतात गंगेमध्ये वगैरे. आणि भरपूर छान प्रकारे म्हणजे दिंडी बांधल्याच्या नंतर भजन कीर्तन करीत या गावामध्ये कानिफनाथ मंदिर आहे ना, तर पहा
आता कुठं थांबणार आहे मंदिरामध्ये.
कानिफनाथ मंदिर, गोरखे
हे पहा इकडनं सुद्धा एक दिंडी चाललेली आहे. सगळी वारकऱ्यांचे सगळे ड्रेस तुम्ही पाहू शकता व्हाईट पोशाखामध्ये आहेत, जसे की पाहिजे पण सारखंच सगळं. हम्म डिसिप्लिन पण किती आहे पाहू शकता तुम्ही.
अवघाची संसार सुखाचा करीन,
एका लाईनीमध्ये एकाच रंगाच्या ड्रेस मध्ये ड्रेस कोड सुद्धा बघायला सुद्धा किती छान वाटतंय पहा, एकदम मस्त,
गाईन हे माय तया पंढरपुरा, सर्व सुकृताचे फळ मिलाईन.
एक नंबर.
शिस्त किती बघा ना यांच्या दिंडीत.
दोन्ही दिंड्या पाहू शकता तुम्ही, दोन्ही दिंड्या एकमेकाला टक्करलेल्या आहेत, म्हणजे खेटलेल्या आहेत. आणि गर्दी तुम्ही पाहू शकता. आणि इथून सुरुवात आहे आता ही दिंडी पहा आपली. तर मी ज्या बैलांबद्दल बोलत होते ते बैल म्हणजे हेच आहेत पहा, खूप म्हणजे खूप छान.
ये ना आडवं.
इथून सुरुवात आहे आता. बरोबर शिस्तप्रिय म्हणजे पद्धतीने चालतात ते सगळेच्या सगळे एका कडेने. अगोदर सगळे जेंट्सची लाईन आहे, नंतरची सगळे लेडीजची. बघा लांब लांब पर्यंत म्हणजे आतापर्यंत इथपर्यंत येऊस तर वीस ते बावीस दिंड्या मी पाहिल्या, पण एवढी मोठी दिंडी मला आतापर्यंत कुठंच म्हणजे पाहण्यात आली नाही. तर महिलांचा सुद्धा बघा सहभाग म्हणजे याच्यामध्ये तितकाच आहे. तर मला असं यांना बघून असं वाटतं की खरंच सगळं काही विसरून यांच्या दिंडीमध्ये पुढच्या वर्षीपासून पायी यावं. पहा खूप लांब लांब पर्यंत आहे, पहा किती मोठी. तर कॅमेरा जस्ट बंद झाला आणि ह्या दिंडीमध्ये मला म्हणजे दोन दिंड्या जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस मला असं पाहायला भेटलंय की दोन नातेवाईक जेव्हा लांब लांबच्या गावातून म्हणजे आता इकडनं येणारी एक दिंडी आणि इकडनं येणारी एक दिंडी, तर दोघी जणी म्हणजे मैत्रिणी होत्या की बहिणी बहिणी होत्या हे मला माहित नाही, कारण की ती चालता चालता पण एवढ्या खुश झाल्या एकमेकींना बघून अक्षरशः गळ्यात पडत होत्या आणि म्हणजे आनंद व्यक्त करत होत्या दोघी सुद्धा. पण नेमकं गर्दीमध्ये ती त्यांच्यापाशी जाऊन विचारणं एवढं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे मी काही विचारलं नाही. पण पहा असे पण अनुभव येत असतात. तर हे पहा या दिंडीचे दोन मुक्काम झालेले आहेत आणि हे हा जो मुक्काम आहे हा तिसरा मुक्काम असणार आहे पहा. तर इथं स्वागत केलं जाणार आहे रांगोळीने छान प्रकारे मस्त रांगोळी वगैरे काढून यांची स्वागताची तयारी झालेली आहे. आणि त्या साईडला पहा तिकडनं येऊ राहिले काही जण.
नाही नाही नाही
हे बघा सुस्वागतम म्हणून आणि समोरून सगळेजण येतात ते स्वागतासाठी.
फायनली पहा दोन दिवसानंतर दोन मुक्काम झाल्याच्या नंतर दिंडी आपली इथं पोहोचलेली आहे या गावामध्ये. आणि आता जसं की आपण अगोदर व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, गोरखे गुरुजी इथे येणार आहेत आणि स्वागतासाठी आपल्या ह्या दिंडीच्या केडगावची दिंडी इकडनं आलेली आहे. पहा स्वागतासाठी इथे आलेली आहे. आता इथे एक मंदिर आहे, आजचा मुक्काम इथंच आहे ना, कशाचं कानिफनाथाचं मंदिर आहे.
हा कानिफनाथांचं मंदिर आहे पहा. आणि एवढ्या जणांचं जोरदार स्वागतासाठी त्यांनी अक्षरशः ढोल ताशे सगळ्यांची व्यवस्था करून एकजुटीने सगळेजण इथं येतात ते पहा. आणि त्याचा
अक्षरशः इथं छान अशी रांगोळी वगैरे पण काढलेली आहे.
हा आणि त्याचा आनंद यांच्या सगळ्यांच्या तोंडावरती आपल्याला दिसून येतोय पहा लगेचच्या लगेच. कारण आपलं म्हणजे आपण एवढं लांबून चालत येतोय, एवढं हे करून स्ट्रगल करून, आणि समोरचा माणूस एखादा आपलं स्वागत करतोय याच्यापेक्षा दुसरा आनंद कुठला नाहीये, मला तरी असं वाटतंय.
इकडे बघ
अरे वा, पूर्ण सनया वगैरे लावून सगळं व्यवस्थित मस्त स्वागताची तयारी केलेली त्यांनी.
जवळ नाही. हे पहा, छान प्रकारे स्वागत झालंय दिंडीचं मस्त. आणि इथून पुढे आता दिंडी पुढं हे पहा, प्रत्येक जणाचं स्वागत इथं केलं जात आहे. पहा किती व्यवस्थितरित्या पाया वगैरे पडून. हीच तर आहे आपले भारतीय संस्कृती, आणखी काय दुसरं पाहिजे. पहा वा, हे पहा कुणाचं काय आणि कुणाचं काय.
घेऊ घेऊ
इकडं आमच्या दाजींचं मस्तपैकी आजीबाईंबरोबर गप्पा चाललेल्या आहेत.
हा
त्यांना विचारतात ते वा.
ते शेजार.
हे सगळे पहा, ह्या सगळ्या दिंडीत मध्ये भजनी मंडळ आहेत सगळे. म्हणजे पार दिंडी सुरू पर्यंत पासून ते शेवट पोहोचेपर्यंत भजन म्हणत देवाचं जाणं म्हणजे कमाल यांची सगळ्यांची.
भजन झालं पाहिजे बरं का पण मंदिरात एक छान.
चालायचं तर वेगळंच आणि त्यापेक्षा तोंडातून देवाचं नाव सुद्धा घ्यायचं. तर हे सगळं तुमची भजनी मंडळी सगळी आहे ना? हा, टोटल सगळे पहा कंटिन्यू यांच्या तोंडातून देवाचं देवस्मरण होते, नामस्मरण होते सॉरी. तर पोहोचूपर्यंत किती हजार जपान जप होत असते यांचे, तर त्याला लिमिट नाही पहा. आणि करायला पण पाहिजे.
तर फायनली पहा तिथं तर स्वागत केलंच केलं, पण पुन्हा एकदा पहा हे गोरखे गुरुजींचं घर आहे आणि इथं सुद्धा पहा रांगोळी वगैरे काढून तर इथं फटाकड्याची लढ रेडी आहे. तिथून इथपर्यंत यूज पर्यंत ते सगळे फटाकडे वगैरे तर जोरदार वाजतच होते आणि आणखी वाजतातच आहेत. पहा हे पहा,
चटाई वगैरे आथरायचं ते आमचं
हम्म हा सगळी व्यवस्था स्वागताची करून ठेवली.
ते बी घ्या अगोदर ते जाऊन. इथे येत आहे, इथं छान अशी तयारी केलेली आहे स्वागताची, चटाई वगैरे आथरून. त्यानंतर इथं पहा पाट वगैरे पाय धुण्यासाठी पाणी आणि पाट रांगोळीनी छान अशी सजावट केलेली आहे. प्रणव इकडे पुढे
त्या साईडला सगळा स्वयंपाक वगैरेची पण व्यवस्था चाललेली आहे सगळ्यांसाठी. मस्त गरमागरम स्वयंपाकाची तयारी तिथं करतात. ते बऱ्याच जणी आहेत, लेडीज आहेत, जेंट्स आहेत, सगळे जण आहेत पहा. आणि दिंडी आलीच आहे पहा इकडे. पहा कसलं सुंदर स्वागत, अगदी मन भरून आलंय बघा या सगळ्या स्वागताकडे बघून.
पटकन घे.
फुलांचा वर्षाव, सनईचा आवाज आणि त्यानंतर पहा एवढं सुंदर स्वागत. तर आता बघा इथं सगळं बैलांना जे जोडलेलं होतं ते सगळं काढणार आहे, कारण विश्रांतीसाठी आता यांना मोकळं सोडणार आहे. आणि इकडे पहा स्वागत चालू आहे. सगळेजण बघा थकलेत आणि सगळेचे सगळे बसलेत बघा. आणि त्या पण ज्या तुळशी होत्या सगळ्या ह्या मोठ्या तुळशी पशी आणून ठेवल्यात मस्तपैकी. सगळ्यांचा आता चहा पाणी इथं अरेंजमेंट केलेली, सगळ्या चहा पाणी अगोदर होणार आणि नंतर मग जेवण. तर तिकडे सगळ्यांचा विश्राम चाललाय, चहा पाणी चाललंय, थोडस रिलॅक्स होतात ते. त्याच बरोबर यांना सुद्धा इकडे रिलॅक्स व्हायला सोडलंय. ते म्हणजे ताई काय नाव आहेत गे यांचे?
सोन्या आणि लक्षा.
हा सोन्या आणि लक्षा. पहा मस्तपैकी त्यांना कलर गोल्डन कलर दिलाय शिंगांना.
अरे बापरे, शिंगांना बघ ना काय भारी कलर दिलाय.
मारीन बघा ताई बाजूला हो. अंगावरती पाणी टाकून मला असं वाटतंय त्यांना स्वच्छ, अरे बापरे अरे बापरे स्वच्छ धुतलंय वाटतं, कारण त्यांना पण घाम येतो ना आपल्याला, आपण जसं दमतो आपल्याला जसा घाम येतो तसं त्यांना सुद्धा येतो. तो पण एक प्रकारचा जीवच आहे. खाली मॅट वगैरे त्यांना बसायला. बाई ताई आपण जानकीला अशी एक मॅट आणू बाई. तर यांचा आराम
हा आराम चाललाय त्यांचा, आता करू त्यांना आराम. तोपर्यंत इथं छान असं एक मंदिर आहे कानिफनाथाचं, आपण बघू ते आतमधून कसं आहे.
कानिफनाथांचं
बाहेरून तर खूप छान दिसतंय, आत पाहू गेल्यावर.
छान दिसतंय. आणि घंटीचा आवाज आला तरी सुद्धा एक पॉझिटिव्हिटी म्हणजे निर्माण होतीये असं वाटतंय. म्हणजे खूप प्रसन्न घंटीचा जरी ज्याच्या अंगणामध्ये घंटीचा आवाज जरी येईल ना मंदिराचा, म्हणजे आसपास आता बरेच ठिकाण असे असते की त्यांच्या घराजवळ मंदिर असतं. तर सकाळ संध्याकाळ त्या घंटीचा आवाज जरी आला ना तरी सकाळ सकाळचं वातावरण हे अगदी फ्रेश वाटत असतं.
आता आमच्या तिथं बाबा आमचे सकाळ सकाळ साडेपाच साडेपाचलाच मंदिरात जातात, तर ती घंटी वाजली की एकदम सकाळी एकदम पॉझिटिव्हिटी सगळ्या अंगणामध्ये वाटती.
तर पहा
चल मग स्वाती आता जाऊ मंदिर.
तर पहा मंदिराच्या समोर मस्तपैकी सडा रांगोळी, मस्त शेणाचा सडा आहे पहा, रांगोळी काढली आहे, जोरदार तयारी म्हणजे यांनी केली पहा छान प्रकारे. आणि व्ह्यू बघा ना कसला भारी दिसतोय मंदिर आणि मंदिराच्या साईडला लगेच अशी चर चरतानी बैल किंवा गाया. हे पहा ही असणारी मंदिराची एंट्री पहा, खूप मोठं मंदिर आहे पहा आणि छान आहे बघ ना, स्वच्छता वगैरे सगळं जिथल्या तिथं टाप टीप सुंदर एक नंबर.
हे गावचं मंदिर असेल ना, हे ना मोठं
काय माहिती आता ते आपल्याला काही सांगताच यायचं नाही.
गावचंच आहे मंदिर हे मोठं. भाऊ हे गावचं मंदिर आहे ना मोठं, एक ग्रामदैवत थोडक्यात.
हे पहा औदुंबराचं झाड आहे इथं मोठं पहा मस्त. तर होम सुद्धा पेटवलेला आहे पहा, मोठं लाकूड. आता हे दोन दिवस जळता जळायचं नाही, दोन दिवस चाललं नाही ना कायमच
हा म्हणजे रोज होम जळतो, रोज असतो,
रोज. आणि मग पाऊस आल्यावर विजत तर असणार ना, नाही विजत ना? बापरे बघा.
म्हणजे कंटिन्यू बाराही महिने.
हा पारायण कक्ष बारा महिने चालूच असतंय बघा, म्हणजे विजत आलं की तुम्ही लगेच टाकत असाल त्याच्यामध्ये. हम्म चला मंदिरात एंट्री करूयात.
नाही नाही नंतर नंतर.
हे पहा पादुका आणि आतमध्ये सुंदर अशी मूर्ती आहे. लाईट मुळे क्लिअर दिसेना का गं?
हम्म
हा आता दिसते पहा, सुंदर मनमोहक मूर्ती पहा कसली सुंदर. हा, सुंदर. आता दिवाबत्तीचा टाइम झालाय आणि छान पूजा चाललेली आहे पहा काकांची,
तर इथे हे आता इथे ह्या परिसरामध्ये ना सगळ्या नाथांचे मंदिर मला दिसतेत. मला एक्झॅक्ट माहित नाही, आपण त्या काकांना विचारू. हे जालिंदरनाथाचं, जालिंदरनाथ महाराजांचं हे मंदिर आहे पहा इथं. तिकडं एक दिसतंय पहा बजरंगबली है ना,
बजरंगबलीचा. तर आपण जे म्हणत असतो ना नवनाथ, अं, नवनाथांचे नऊ मंदिर असणार आहे ते इथं, असं मला वाटतंय. कारण की
पण हे अगं वेगळं आहे बघ ना. आता इथं जय बजरंगबली आहेत बर का.
हा
अं, त्याच्यानंतर इकडं इकडं दत्ताचं सुद्धा आहे, दिगंबराचं, आपल्या शंकराचं सुद्धा आहे, ते काका सांगता येत. मग त्याच्या पाठीमागं काय आहे काय नाही. आता हे लक्ष्मी नारायणाचे पहा, हे लक्ष्मी नारायणाचं नारायणाचं लक्ष्मी नारायणाचं
हा लक्ष्मीनारायण, हम्म
हे काय छान मूर्ती आहे एकदम. इथं
मच्छिंद्रनाथांचं मंदिर आहे.
मोठं मंदिर आहे छान ना. आणि इकडं आपले भोले बाबा महादेव,
ते महादेवाचं मंदिर पार्वती.
हा तळघरात आहे पहा, शक्यतो तळघरामध्येच असतात हे मंदिर म्हणजे की
ते औदुंबर.
हा पार्वती माता सुद्धा आहेत बघा.
वाव
तर इथं पहा आपल्या सगळ्या वारकऱ्यांसाठी छान अशी जेवणाची व्यवस्था आहे आणि गरम गरम चपात्या इथे चाललेल्या आहे. बाकीची तयारी मला असं वाटतं झाली असेल सगळी. सगळ्या ताई पहा अगदी उत्साहाने इथं मस्त अशा.
याच्यापेक्षा कोणतं पुण्य श्रेष्ठ सांगा, एवढ्या जणांना स्वयंपाक बनवायचा म्हणल्यानंतर.
आजी किती चपात्या लाटल्या सकाळपासून, म्हणजे आता थोड्या वेळापासून? चाळीस किलोच्या चपात्या. हा ना, बरं बरं.
तर चला आता इथे सगळ्या वारकऱ्यांचं मिळून एक रिंगण होणार आहे पहा, अं, त्याच्यामध्ये की फुगड्या वगैरे होणार आहेत.
हा हा आता घेऊन आलं लगेच.
तर पाहू आता यांचं रिंगण कसं होतंय. ज्ञानोबा तुकाराम.
तर मैत्रिणींनो, एक दिवसाच्या या पायी दिंडीमध्ये येऊन ना इतकं छान वाटलं, इतकं बरं वाटलं. सगळा मनाचा जो शीन भाग होता, ताण होता, तो हलका झालाय. असं वाटतं रोज या दिंडीबरोबरच जावं, इतकं छान वाटतंय. सगळे एकजुटीने पहा किती छान अशा प्र पद्धतीने एन्जॉय करत आहेत. पंढरपूरला कधीच गेले नाही, पंढरपूरला कधीच गेले नाही, घरातच होता माझा विठ्ठल आणि त्यासोबत रखुमाई. सावळ्या मनाचा भोळा भाबडा, सावळ्या मनाचा भोळा भाबडा, साधेपणाची शाल पांघरुणी, समाधानाचे श्वास घेत सतत कार्यमग्न. चालता बोलता माझा विठ्ठल, तो विठ्ठल एके दिवशी कमरेवर हात ठेवून शांतपणे विसावला आणि हृदयात कोरून गेला. एक विठ्ठल सोबत रखुमाईही. आता तर रोजच आषाढी, रोजच एकादशी, वारीला जयघोष घुमतोय रोज मनात विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता हे जे लोक नामस्मरण करत जातात विठ्ठलाचं, यांच्या तोंडून किती नामस्मरण होत असन दिवसभराचं, याची आपण म्हणजे याच्या संख्येमध्ये तुलना करू शकत नाही. आणि पायदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी हे सगळं बाजूला ठेवून पहा किती छान पद्धतीने सगळेजण एन्जॉय करतायत. आता ही फुगडी खेळल्याच्या नंतर लहान असो मोठे असो एकमेकांचे पाया पडतात. आता हे बराच आपल्या महाराष्ट्रात सगळ्यांनाच माहिती आहे, पण क्वचित एखाद्याला माहिती नसेल, प्रश्न पडेल की अरे हे तर मोठे आहेत, मग हे ह्यांचे पाया का पडले, ते तर छोटे आहेत, मग ते त्यांचे का पाया का पडले. तर ती एक परंपरा आहे की वारीमध्ये प्रत्येकजण एकमेकाच्या पाया पडतो, कुणीही लहान कुणीही मोठा असं काहीही नसतं. प्रत्येकजण एकमेकांच्या फुगडी खेळल्याच्या नंतर पायी पडतात. आता फुगडी सगळे खेळतात, वयस्कर व्यक्ती खेळतात, आजीबाई खेळतात आणि यंग तर मुली सगळ्या खेळतातच खेळतात.
तर सगळे दुखणे भाणे लांब ठेवून पहा कशा पद्धतीने सगळेजण अगदी मस्त असे उड्या मारत आहे. पुढं तुम्ही एका आजी आणि आजोबांची फुगडी पहा इथं. आता ह्या आजीच्या वयांना जसं की यांचं आपण पुढं थोडंसं एक हे पण घेणार आहे की हे किती वर्षा पासून दिंडीला येतात वगैरे, यांचे अनुभव पण किती छान पद्धतीने बघा आजी आजोबा फुगडी खेळतायत मस्त. सगळेजण आमच्या बरोबर खेळा, आमच्या बरोबर खेळा असं चाललेलं होतं. फुगडी फुगडी खेळून खेळून डोकं विंगायची वेळ आली, पण काही उत्साह काही थांबत नव्हता. त्यामुळं काय म्हणतात ना, कुठलीही गोष्ट करायची असली आणि कितीही थकवा आला किंवा का कितीही काही झालं ना, तर मनात जर उत्साह असला किंवा मनात जर ठाम असलं की आपल्याला ही गोष्ट करायची, तर ती गोष्ट जरी शरीर थकलं ना तर आपलं मन थकत नाही ताईंनो. जरी आपल्या शरीराला वाटलं की नको आता बास, तरी मनाला वाटतं की नाही नाही करायला पाहिजे, होऊ द्या अजून जाऊ द्या पाच मिनटं. तसंच पहा, एखादी आपली आवडती वस्तू असली जेवणामध्ये, जरी आपलं पोट भरलं पण मन भरत नाही, आपण ती खात राहतो. तशाच पद्धतीचं हे आहे. आता या दिंडीमध्ये बरेचसे शुगर पेशंट असतील, बी पी पेशंट असतील, पण सगळं दुखणं लांब ठेवून पहा, मन फक्त मनात जर ठाम केले ना तर कोणतीही गोष्ट आपल्याला करायला आपलं मन भाग पाडतं. भलेही शरीराने नाही साथ दिली ना तरी पण मनामध्ये एक एनर्जी असली ना की ती गोष्ट आपण एकदम म्हणजे उ-, उत्साहित मनाने करू शकतो. तरी ते एक बाबा आहेत पहा, ते पण म्हणले स्वाती संग मला, मला तुझ्याबरोबर फुगडी खेळायची. मग ते आणि स्वाती दोघं जण फुगडी खेळत होते.
चला. हळू हळू हळू.
आता खरं सांगू का ताईंनो, खरं तर तुमच्या दाजी इथं आयुष्यात पहिल्यांदा फुगडी खेळले असतील आणि ते पण खूप लाजत होते. पण मोठ्या थोरांच्या शब्दापुढं मग खेळा म्हटले की सगळ्यांना खेळताना पाहिले की आले इथं, नाहीतर मग ते कधीही फुगडी खेळलेले नाहीये, त्यांना जमत पण नव्हती, कारण आयुष्यात पहिल्यांदा हे केलंय त्यांनी आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही पाहू शकता.
तर छानपैकी मस्तपैकी सगळ्यांचं रिंगण झालंय सगळे आता, म्हणजे आम्ही तर खूप दमलो बाबा फुगड्या खेळून खेळून दोघी सुद्धा. तर पहा मस्तपैकी आता बघू कुणाला कसं वाटतं, एवढ्या लांबून दोन दिवसाचा प्रवास अगदी पायी चालत चालत इथपर्यंत आले सगळेचे सगळे. आणि बघू आपण आता त्यांचे त्यांना काय वाटतं याच्याबद्दल. तर सगळ्यात पहिले ह्या सगळ्यात जास्त एजेड आजींना विचारू आपण. तर आजी तुम्ही इथपर्यंत आल्या तर तुम्हाला म्हणजे पाय वगैरे नाही दुखले का, तुम्हाला थकल्या नाही का तुम्ही?
हा, दुखात येत ना, गुडघे दुखाते चालून चालून ही होत.
पण पांडुरंगाच्या भेटीसाठी
पांडुरंगाच्या भेटीसाठीच आलो.
हा ना, किती वर्षापासून दिंडी करता?
हा, आवड आहे ना. आमची मत तेरा वर्ष झाले तर.
तेरा वर्ष.
हो, लागत यात बीपीच्या न्यायच्या लागत यात आता.
गोळ्या बिळ्या खाता कसल्या? तरी पण दिंडीत.
हा.
आजी तुम्ही?
मी पस्तीस वर्षापासून दिंडीत येते इथं.
पस्तीस वर्षापासून.
हा, इथं आता गुडघे दुखायला लागले, आता घरी राहणार आहे.
हा ना.
हा,
आता आता इथून म्हणजे दिंडी कंटिन्यू करणार ना आता, या वर्षी जाणार ना?
आता चालले ना.
चालल्या ना?
हा चालले.
हा
मग आता पुढ्या वर्षी काय करतो भगवान काय माहिती.
हा.
ते जर लगेच खाली बसवलं तर उठता येईन का?
नाही नाही. आजी वय तुमचं किती वर्ष आहे?
आता माझं मग पंच्याहत्तरच्या पुढे.
तुमचं मस्त लय झालं, लक्षात नाही किती झालं पण मस्त लय झालं. हा शंभर.
हा, सगळ्यात जुन्या आहे आणि दरवर्षी दिंडीमध्ये येतात पहा त्या. हा,
जुन्या दिंडीतल्या महिला एकदम. पस्तीस वर्ष ना, पस्तीस वर्षापासून दिंडीला येतात आणि वय त्यांचं त्यांनाच माहित नाही, वय भरपूर असणार आहे किती इथे.
तर पहा अंधार पडायला लागलाय आणि आता संध्याकाळी फक्त जेवायचंय आणि नंतर यांना आराम करायचं, पुन्हा पहाटे उठायचंय, पहाटे उठल्याच्या नंतर पुन्हा परत पुढच्या प्रवासाला निघायचंय.
आहे ना लाईट मध्ये अंधार आहे.
तर पहा एवढा मोठा टेम्पो, एवढ्या जणांच्या सगळ्या पिशव्या वगैरे जे पण काही असेल म्हणजे बारा ते पंधरा दिवस लागणारे साहित्य आहे ते बरोबर घेऊन सगळे येतात.
ऐका ना, आपण लाईट मध्ये घेऊ तिथं स्पेशल, हे झालं का मग घेऊ.
तर एक बघा एवढ्या जणांचा एक टेम्पो भर पूर्ण पिशव्या म्हणजे जे पण बॅग काही आहे बॅग्स वगैरे त्यांच्या सगळ्या याच्यामध्ये, हा कपडे वगैरे म्हणजे जे पण सगळं
ब्रश, औषध,
मग ते ओळखतात कसे तुम्हाला?
सगळं. हा हे पहा
नाव आहेत ना, काय नाव आहेत प्रत्येकाला.
नाव आहेत ना?
हा, प्रत्येकात नाव टाकले ते.
म्हणजे एक प्रत्येकाच्या बॅग वरती मोठे मोठे असे नाव टाकलेले आणि मग ते समजणार की याची ही बॅग आहे, त्याची ती बॅग आहे, नाहीतर मग मुश्किल झालं असतं एवढ्या जर.
आणि सकाळी पुन्हा ते भरून तिथं बांधून वर ठेवायचे.
हा, मग आता तीन चारशे माणसं रे माणसं आहेत काका, मग तेवढ्या तीन चारशे बॅगी पण असतात ना.
हा, मग आहे ना तेवढा.
हा बघा मग एवढ्यातून प्रत्येकीची बॅग ओळखायची.
आणि काय काय दोन दोन आहे शिवाय एका
हा
हा ना.
नाही सामान
बघा दोन
हा,
पण नाव टाकले सगळ्यांचं कोणी.
दोन शिवाय. हा
त्याच्यात सगळं तुमचं सगळं सामान
सगळं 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 सामान. आणि
तुमची.
हा बघा.
फक्त एक छोटी बॅग घेतो, पाण्याची बाटली बिटली त्याच्यात काही लागलं तर.
हा हा कुठे गेले ते आजी? मला हे म्हणायचंय काकू, सपोज जर आता तुम्ही इथं सगळेजण झोपणार, मध्ये जर पाऊस आला तर कसं करणार तुम्ही सगळेजण?
सहारा देतो देव.
हा
मग दिवसा जर पाऊस आला तर तुम्ही चालता पावसात?
चालतो चालतो, पहिल्याच दिवशी पाऊस आलता.
हा ना,
बर, किती जोरात पाऊस येऊ काही होऊ तरी फक्त चालायचं.
चालतो.
रात्री झोपल्यावर पा- जरी पाऊस आला तरी पण काही हे नाही.
हा, मग वडिलांचा संस्कार आहेत मला.
हा
वडिलांच्या पायावर पाय दिलाय.
हा मग तेच तर महत्वाचं आहे ना, भक्ती महत्वाची आहे. हा
तरी आम्ही टणटणीत आहोत.
हा ना,
हा तरी पण आणि एकदम फ्रेश.
हा
आणि मला हे म्हणायचंय आता बारा ते पंधरा दिवस तुम्ही चालता, मग घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला म्हणजे दुखणं येता येतं का पूर्ण एवढा दिवस चाललेलं?
हा, तेरा वर्ष झाले वडिलांबरोबर.
अजिबात काहीच नाही. एक दिवस आराम केला म्हणजे एकदम व्यवस्थित.
हा ना,
हा बघा हे महत्वाचं. नाही तर काहींच काय होतं, बारा पंधरा दिवस एवढा कंटिन्यू चालायचा, प्रवास करायचा, सगळं करायचं आणि नंतर मग लगेच घरी जाऊन आजारी पडायचं, असं मला वाटत काहीच नाही.
डबल एनर्जी येते उलट यांच्यामध्ये, आहे की नाही?
अरे वा, बरोबर आहे. वर्षभराची डबल एनर्जी. हा पुढच्या वर्षी परत पुढच्या दिंडीमध्ये वर्षीच्या.
यावंच वाटतं, किती नाही म्हणलं तरी.
हा मग एवढा
महिनाभर आम्ही अगोदरच
हा ना, दिंडीमध्ये आता तुम्ही. हा, काहीच नाही बघा, यायला पाहिजे मग पुढच्या वर्षी पासून तुमच्या सोबत. <laughs>
मुलं लहान आहेत ना हो, नाही तर नक्की आला असता.
हा, तेवढं होत.
आणि बरं का ताई, आमचे साहेब आहेत ना, श्री बांधोजी कोतकर साहेब,
साहेब आहेत ना, अं, ते आमचे मार्गदर्शक आहेत दिंडीचे आणि ते दिंडीत असल्यामुळे आम्हाला कोणत्याही गोष्टीचं काही कमी पडू देत नाही. दवाखाना वगैरे हे ते एकदम सुपर मॅनेजमेंट त्यांची,
एकदम सुपर मॅनेजमेंट एकदम ना.
आणि ते दिसतंय, ते दिसतंय ते सगळं, एवढं सगळं जिथल्या तिथं टापटीप सगळं.
सगळं व्यवस्थित असतं त्यांचं, ते लक्ष असतं आमच्याकडे पूर्ण. माणसं भरपूर असतात.
आता पण व्हिडिओ कॉलवर बघत होते ते कसं आहे काय आहे.
हो हो, पाहत होते ना. हा, आमचे भाऊ असे आहेत. हा, आमच्या सर्वांसाठी ते एक पांडुरंगच आहात
हा.
हो ना,
आहेत.
हम्म.
हो, खूप काळजी घेतात ते आमची.
मोठी दिंडी आहे म्हणते का?
खूप मोठी दिंडी आहे.
हा, खरंच खूप छान अरेंजमेंट केलेले आहे सगळं इतकं छान.
हो, खूप अरेंजमेंट खूप छान केलेले आहे.
खूप साऱ्या दिंड्या आहेत रस्त्यानी, पण याच्यामध्ये एक जी एनर्जी आहे ना ती वेगळीच आहे.
हो, अशी हो वेगळीच आहे का तर आमचे भाऊ आमच्या पाठीमागे आहेत, देवासारखी. <laughs>
अगदी सर्वजण सगळं मनातलं दुःख सुख विसरून, घरचे मेंबर विसरून, फॅमिली विसरून पहा ह्या दिंडीमध्ये आनंदाचा हे घेतायत, सगळे आनंद घेतायत. तर या दिंडीचे मार्गदर्शक ना माननीय श्री भानुदासजी एकनाथ कोतकर साहेब हे आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या दिंडीचं सगळं नियोजन केलेलं आहे आणि खूप छान पद्धतीने हे नियोजन केलेलं आहे. तुम्ही जसं की दिंडीमध्ये जे वारकरी मंडळी आलेले आहेत तर त्यांच्या तोंडूनच ऐकलेलं आहे. तर सबस्क्रायबर फॅमिली, आपला ashadiekadashi स्पेशल हे दिंडीचे सोहळे तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि ज्या कोणी ताई दादा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर व्हिडिओ आवडत असेल तर. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.